उपस्थित सर्व गाडा मालक, गाडा शौकीन, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्वात महत्वाचं या मीटिंगचा अर्थ समजून घ्या. मी दोनच शब्दात सांगतो की ही मीटिंग बोलावण्याची जरूर संघटनेला का लागली, तर दोन हजार एकवीस ला आपली शर्यत चालू झाल्यानंतर आपल्या अपोजिट वाल्यांनी आपल्या विरुद्ध पुरावे गोळा करायला लागले. मीटिंगचा अर्थ समजून घ्या बरं का सगळी. पहिल्या इथं ते जिल्हा कमिटी बिमिटी त्याला काय महत्व नाही. शेवटी कोण भांडतंय काय करतं, जिल्हा कमिटीच्या लय मोठी जबाबदारी आता पडणार आहे जिल्हा कमिटीवर. आता त्या मीटिंग मध्ये त्याला अर्थ नाही. ही मीटिंग कायसाठी आहे की आपल्या विरोधकांनी पुरावे गोळा चालू करायचे चालू केलेले ऑलरेडी माहितीच्या आधाराखाली अधिकाराखाली प्रांत तुम्ही अर्ज करून काय पुरावे त्यांनी गोळा केले ते तुम्ही कोणताही बी गाडा मालक मागू शकता. तर दोन हजार सातला परत दोन हजार चौदाला बंद पडली. तर दोन हजार चौदाला बंद पडले त्याचं कारणच हे आहे की प्राणी मित्र संघटनेने पुरावे गोळा केले, ते सादर केले आणि आपल्याला बंदी आली. तर ती परिस्थिती आता परत होणार आहे, ऐका नीट, कारण त्यांनी पुरावे गोळा केलेले आहे. ते पुरावे काय काय गोळा केले ते माहिती आधा अधिकाराखाली आपल्याला आपल्याला बघायला पण मिळतील, आहे का नाही साहेब, बरोबर आहे का नाही? तर त्यासाठी आपण नियम अटी ठरवल्या आणि त्या नियम अटीप्रमाणे जर आपण चाललो का आपल्याला काही भीती राहणार नाही. आतापर्यंत तीन वर्षात पुरावे गोळा झाले, त्याचं काय करायचं तर शेवटी ही चार पाच माणसं बघणार आहेत, मेन मेन आपली महाराष्ट्राची कमिटीच बघणार आहे, तीच लागणार आहे, हे पण सगळ्यांना माहिती. जिल्ह्याच्या कमिटीच्या ऐवजी दिल्लीला जिल्ह्याच्या कमिटीचा अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा ते काय चार पाच पदाधिकारी त्यांच्याकडे जाणार आणि ही सगळी मंडळी मग परत दिल्लीला जाणार गाडी बंद पडल्यावर. हे समजून घ्या. आता मुद्दा मी समजून घेत, सगळ्यांना कळले मिटिंग कायसाठी आहे. मिटिंग कळली ना, त्याच्या नियम अटी ठरवल्या आणि आपण त्या नियम अटीच्या ट्रॅक मध्ये चाललो का आपले गाडे बंद होणार नाही. आता साहेबांनी मी टोमणा मारला करंचा. आता मला असं वाटत होतं मी गाडा मालक आहे की फक्त गाडा लाईनीलाच गर्दी होती, गोंधळ होतो, इथं बी गोंधळ चाललाय ना, म्हणजे मिटिंग मध्ये बी गोंधळ होतोय. थोडक्यात बघून घ्या आपण कसं वागतोय, किती गोंधळ होतोय. तर आता माझा एकच मुद्दा आहे, ते हे गाड्या मालकांचे पाचशे रुपये किंवा हे सगळ्या ज्या नियम अटी आहेत मध्ये ज्या काय सहा नियम अटी आहेत साहेब, टोकन फी, डिजिटल इंजेक्शन, जुगलबंदी वगैरे, याच्याबरोबर बक्षिसाच्या बद्दल फक्त मला एक मुद्दा मुद्दा मांडायचा महत्वाचा मुद्दा असा आहे. आता इथून पुढे समजा उद्या ठरलं कमिटीचं की जुगलबंदीमध्ये दोनच नाव करा, समजा चार जणांची बैल आहे तर त्या दोन जणांना पुढच्या घाटात चान्स द्या असं महाराजांनी मानलं, किंवा दोन ह्यावेळी दोघांची नावं पुढच्या वेळी त्या दोघांचा, हा त्याचा मनाचा मोठेपणा आहे.
त्यांनी ते ऍडजस्ट करायचं त्यांचं काम आहे, समजून घ्यायचं बी त्या तिसऱ्या चौथ्या बैल मालकाचं काम आहे. पण बक्षिसाच्या बाबतीत एखादी टू व्हीलर आपण ठेवली का ती टू व्हीलर आता कधी कधी असं होतं, टाकताना हँडलमध्ये आपण टाकतो एक नंबरला बुलेट किंवा एक नंबरला अमकं, दोन नंबरला ह्या गाडी ती गाडी, पण सावड्यांमध्ये ह्या गाडीच्या वाटण्यावरूनच साव सावड्या तुटतात किंवा भांडणं होतात. काय होतं, गाड्याचा मालक राहतो घरी, तिथला तो कार्यकर्ता बक्षिसाला, आणि त्या कार्यकर्ता काय म्हणतो, तो म्हणतो मला गाडी पाहिजे नाही तर मला अर्धी रक्कम पाहिजे वीस हजार रुपये. आता ती डीएक्स गाडी कोणची आली ती शंभर, ती तर कोणी घेत बी नाही बरं का, ती डीएक्स शंभर तर कोणी घेत नाही. आणि आपल्याकडे जर ही काय काढली आपण तर ती पस्तीस चाळीस हजार रुपयाला आपल्याकडे मागतात. बरं सावड्याला वीस हजार रुपये द्यायला भागे, आपल्याला राहिलं वीस, कांद्यावाले आहेत पण नावा करायला तिला एकोणीस हजार रुपये लागतात. म्हणजे तो घेणारा हा मागं सरकतो, तो मागं सरकतो, तो मागं सरकतो, मग तो निर्णय काय येतो शेवटी की गाडी कोणता तरी द्या. मग दोन चार घाटात मी असं बघितलंय ती गाडी विकत घेणारी साहेब आता उभी राहिली, ए तुमचं काय होतं ना, द्या मला गाडी तीस हजारात पस्तीस हजारात, असं झालेलं आहे बघा तुम्ही, झालं का नाही? तर माझं काय म्हणणं आहे की गाडी तुम्ही हँडल पुरती टाका, त्याला उपसूचना काय सांगितली की तुम्ही याला उपसूचना पण सांगा, तुम्ही हँडलमध्ये ती गाडी टाका, भली बुलेट टाका, बुलेटचं बुलेटचं चिन्ह टाका, चित्र टाका, स्प्लेंडर टाका, पण किंमत ही रोख स्वरूपातच द्यायला पाहिजे. लिमगावला दिली, साहेबांनी दिली, कारण का भले तुमची छप्पन हजाराची गाडी आहे ती डिलक्स बरं का, तिला वीस हजार रुपये खर्च होतो तर चाळीस हजार ते लय आगाव यायचं काम झालंय. तर हा तुम्ही छप्पनच्या ऐवजी पन्नास द्या, नाही तर पंचेचाळीस द्या.
अभिषेक तुझ्या मोठ्याला दहा गाड्या राहिल्या संख्या आम्हाला टायर नाही.
हा म्हणजे मुद्दा लय महत्वाचा आहे, हे जेवढे नियम महत्वाचे आहे तेवढं बक्षीस. आता म्हणून मी काय म्हणतो, प्रत्येक कमिटीने हे ठरवा, प्रत्येक कमिटीने हे ठरवा की तुम्ही ते चित्र टाका, त्याला स्पॉन्सर पण टाका की बाबा समजा मी मी एखाद्याला गाडी दिली, माझं नाव बी टाका, गाडीचं चित्र टाका, किंवा तुम्हाला तिघात गाडी दिली त्यांची ती नाव टाका, पण त्या गाडी ठेवणाराला त्या कमिटीनी त्या गावच्या स्पष्ट सांगायचंय, हँडल आलाय, हँडल अख्ख्या महाराष्ट्रात तुझा फिरलाय, तू गाडी दिलेली झालंय, पण तू गाडी द्यायची नाही बाबा, रोख पैसे दे. हा कमिटीने नियमच बनवा, वस्तू स्वरूपात काही देऊ नका. हा आवडीने ते आपण गदा बिदा देतो ना, त्याची बी रोख रक्कम ठेवा. एवढा माझा मुद्दा आहे. बाकी कमी ही मिटिंगचा अर्थ सर्वांना समजला असेल. आपण नियमात चाला, आपले गाडी कायम चालू राहतील.